जय शिवराय गाईस, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर दिनेश भाई,
जय शिवराय सर्वांना.
जय शिवराय. हे बघा, आपण कुठं आलेलो आता?
आपण आहेत राजमाता जिजाऊ उद्यान इथे Ulhasnagar 4. आपण इथून आजचं कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की आज आमच्या छोट्या चिमुकल्या ताई राजमाता जिजाऊ बनणार आहेत आणि ते इथून घोड्यावरती सवार होऊन महाराजांच्या इथे 3 नंबर छत्रपती शिवाजी महाराज चौक कॅम्प नंबर 3 येथे प्रस्थान करणार आहेत.
तर आजचा प्रोग्राम काय ते पण सांगून दे.
त्यानंतर पुढे आपल्याला बाळ शिवाजींचा जन्मोत्सव दाखवायचा आहे. तो कार्यक्रम तुम्ही पुढे बघू शकता व्हिडिओमध्ये कसा होईल.
तर हे बघा, सर्वजण आलेले इथं. तर आता तयारी, हा क्राऊड तयार झालाय. तर आता हळूहळू तयारी चालू होते, ते तुम्हाला दाखवतोच पुढे.
चौकामध्ये जिजामाता उद्यान.
तर हे बघा, आपले मावळे पण आलेले. हे बघा, आपले कुंदन दादा सुद्धा आलेले. जय शिवराय, जय शिवराय. हे बघा, एवढी गँग रेडी झाली आणि इथं लेझिमची तयारी चालू आहे बघा.
भारत गजपती गजस्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवरदान जागृत अष्टवरदान दर्शित मायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बरं वाटलं तुम्ही आले. जय शिवराय सर्वांना. आपण सध्या राजमाता जिजाऊ उद्यान इथे आहेत. आपण सध्या आपल्या संघटनेचे मारुती शिंदे साहेब त्यांची मुलगी सायली ताई हिने आज राजमाता जिजाऊंचा भूमिका घेतलेली आहे, साकारलेली आहे. त्यानंतर पुढे आमचे दोन मावळे आहेत संघटनेमध्ये, शार्दूल दादा यांची मुलं, त्यांनी आज दोन मावळ्यांची वेशभूषा घेतलेली आहे. त्यानंतर आम्ही इथून पुढे प्रवास करून राजमाता जिजाऊंना पुष्पहार अर्पण करणार आहे. त्यानंतर इथे घोड्यावरून मशाल ज्योत घेऊन पुढे आम्ही Ulhasnagar 3 येथे प्रस्थान करून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बाल शिवाजी जन्मोत्सव साजरा करणार आहे. धन्यवाद. जय शिवराय.
हारला हात लावा, मागून हात लावा.
छत्रपती शिवाजी महाराज की।
तर आता आपलं ही मशाल घेऊन आपण जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक.
छत्रपती शिवाजी महाराज के जय. छत्रपती संभाजी महाराज के जय. अहो साहेब येतात होते.
महादेव.
तर हे बघा, विरीश दादा कार घेऊन ये. विरीशदा, मला पण असा झेंडा लावायचा आहे का? मला पण झेंडा लावायचा असा. मला बनवायचं असं. कुठून बनवलं सांगा मला. फोटो काढतो, पण मला असं बनवायचं माझ्या गाडीसाठी. तर काय, आता आवाज पूर्ण बसलाय माझा. तर हे बघा, ही गाडी पण एकदम मस्त सजवली दादांनी. हे बघा, फुल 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 रश झालेली आहे एकदम आणि फुल मजा येते रॅलीला. उद्या पण एक रॅली आहे, नेताजी चौक ते दुर्गाडी, कल्याणचा दुर्गाडी. अरे बघ, असं फुल एकदम मशाल बघितलं. जय जय श्रीराम, जय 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 शिवराय, महादेव महादेव महादेव. तर गाईस, फुल पब्लिक जमलेली आहे. रात्रीचे वाजलेले 12:30, थोडं लेट झालोय.
छत्रपती संभाजी महाराज के, भारत माता के, हिंदू धर्म के, हिंदू राष्ट्र के,
जय, जय,
माता के, अपने माता पिता के, जय श्रीराम,
जय, जय, जय जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती संभाजी.
पाचव्या दिवशी पाचवी केली, कन्या अंबिका धावून आली, जय प्राप्ती राजाला दिली, जोबाळा जोरे जो गंध केशरी कपाळी टिळा, जोबाळा जोरे.
आणि सर्वांचे भक्षक आपले मुंबई पोलीस त्यांच्याकडे एकदा दोन टाळ्यांचे स्वागत झालं पाहिजे. धन्यवाद साहेब, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सहकार्य केल्याबद्दल. जय शिवराय साहेब. तुम्हाला काढून आपले मारुती साहेब यांची मुलगी आज आपल्या जिजाऊ माता बनल्या होत्या, त्यांचं पण स्वागत मी शारदाच्या ताईंना सांगेल, शारदांना मिसेसचं सांगेल की त्यांचं स्वागत करावे. केलं काय त्यांचं केलं ना ताई, त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन तुम्ही एकदा स्वागत करावे. सगळ्यांना टाळ्याचा गडगडाट सायलीसाठी. खूप चांगला कार्यक्रम तिने एकदम आजची सेवा महाराजांनी करून घेतली. त्यांचा सर्व रायगडकर प्रतिष्ठान शिवसेवक सर्वांचे खूप खूप आभार. अध्यक्ष साहेबांनी परमिशन दिली त्याबद्दल खूप खूप आभार.
आणि
आणि सर्व शिवसेवक तसेच
तसेच आपले
ढोल ताशा पथक मावळे शिवभक्त यांचे पण खूप खूप आभार.
सर्वांचं
सर्वांचे खूप खूप आभार. जय शिवराय. अशीच महाराजांकडे प्रार्थना आहे की अशी शक्ती देवो आणि पुढच्या वर्षी पण असा जोमाने कार्यक्रम करू. धन्यवाद. जय शिवराय.
जय.
तर अशा प्रकारे मस्तपैकी कार्यक्रम आपला संपन्न झालेला आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग.
आम्ही पण तुम्हाला सांगतो की सबस्क्राईबच करा.
हा, चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. असेच आपले ब्लॉग येत राहणार आहे.